देगलूरात रमजान ईद उत्साहात संपन्न, राजकीय पुढाऱ्यांनी दिल्या शुभेच्छा. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण रमजान ईद असून मागील एका महिन्यापासून रोजा पकडण्यात येत होते. आज रमजान ईद उत्साहात संपन्न झाली असून देगलूर येथील ईदगाह मैदानावर तमाम मुस्लिम बांधवांकडून नमाज पढत अल्लाहकडे दुवा मागण्यात आली. लहानांपासून थोरांपर्यंत अनेकांना ईदगाह मैदानावर अफाट जनसमुदाय पाहावयास मिळाला. या पवित्र सणाच्या शुभेच्छा देण्यासाठी देगलूरातील अनेक नेते मंडळींनी हजेरी लावली. महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र रवींद्र चव्हाण, माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लक्ष्मीकांत पदमवार, माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार, शिवसेनेचे महेश पाटील, बालाजी रोयलावार, ॲडव्होकेट अंकुश देसाई देगलूरकर, बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर, शिवाजी देसाई, माजी नगराध्यक्ष कंतेवार, निवृत्ती कांबळे, बालाजी पाटील, कैलास एसगे आदी राजकीय नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी मुस्लिम बांधवांकडून शिरकुमा देण्यात आला. राजेश चु चुन्नावाल, अयुब शेठ, मीरा मयोद्दीन, शरीफ शेठ, निसारभाई, पाशा बाटको, नावीद अंजुम आदी मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन रवींद्र चव्हाण आणि मोगलाजी शिरशेटवार यांनी शुभेच्छा दिल्या. रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांच्या भेटी घेण्यात आल्या. यावेळी राजकीय पुढाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
गेल्या एक महिन्यापासून एवढ्या कडक उन्हाळा असताना सुद्धा आमच्या सर्व मुस्लिम बंधूंनी या रमजान ईदमध्ये जे उपवास ठेवला, आज रमजान ईद, त्या सर्व बंधूंना मी आज रमजान ईदच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
पवित्र रमजान दिनानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवित्र रमजान सणानिमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.